नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काही कारणास्तव बरेच दिवस झालं व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेले नाहीत. तर इथून पुढे आपण कंटिन्यू सर्व प्रकारच्या गाई म्हशींचे आणि सर्व बाजार आपण दाखवणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर आजची तारीख आहे एक जून दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार आणि आज आपण सांगोल्याचा गाय बाजार पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकता झाडाला वगैरे मोठी गाय आहे, जातीला पण चांगले, कच्चे आहे. नमस्कार मामा, किती वांदा आहे वेत?
तिसऱ्यांदा
तिसरं. किती पिलंय दूध?
तीस लिटर.
तीस लिटर. ब काय किंमत सांगता?
एक दहा.
एक लाख दहा हजार. द्यायचं घ्यायचं काय? लाख रुपये का? ब ओढा बरं एकदा पुढं. पाहू शकता मित्रांनो, गाय चांगले, तीस लिटर नाही परंतु पंचवीस लिटरच्या आसपास गाय चालेल दुधाला. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर सोळा.
शहाऐंशी एकावन्न शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर सोळा. गाव कोणतं आपलं?
डफळा.
डफळापूर, तालुका सांगोलाच का? जिल्हा सोलापूर. पाहू शकता. तर व्यापाऱ्यांनी नोट लावलेली आहे या गायीसाठी, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही वेलेली गाय आहे, ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती वेळा खाली झाली?
तिसऱ्यांदा खाली झाले.
दूध किती आहे चालूला?
दूध सध्या दहा हजार दूध आहे.
एका टायमिंगला चालूला दहा लिटर दूध पिऊन देणार का घरी गिरायक आल्यानंतर?
घरी पिऊन द्यायचं.
काय किंमत सांगता?
पन्नास हजार सांगतो, पन्नास हजार रुपये सांगतो.
पन्नास हजार. द्यायचं घ्यायचं काय?
बघू काय.
बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर सत्तावन्न अठ्ठ्याण्णव झिरो चार पंचावन्न.
सत्याहत्तर सत्तावन्न अठ्ठ्याण्णव झिरो चार पंचावन्न. गाव कोणता आहे?
गाव मंगळवेढा.
मंगळवेढा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. सात आहे. दहा दहा लिटर दूध पिऊन देणार, पन्नास हजार रुपये किंमत सांगताय. फायनल का द्यायचं घ्यायचं? होईल की कमी जास्त? कमी जास्त होईल की?
होईल होईल, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. गाय खराब आहे परंतु ठेप्याला वगैरे चांगले आहे. खाली काय खोंड आहे का?
खाली कोंड आहे.
बर, ओढा बरं एकदा भाऊ, जा ओढा ते
परवा दिवशी येते बरं का. पंचावन्न सांग.
पाहू शकता. तर मित्रांनो चाळीस हजाराच्या आसपास व्यवहार होईल जा पस चाळीसच्या आसपास. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दुसरे गाय आता आपण कव्हर करू. किती वेळा आहे आता ही?
तिसऱ्यांदा येते.
तिसऱ्यांदा वेली आहे. वासरू कुठं?
ही काय वा
पलीकडे
पलीकडे बांधलंय का? किती दिवस झाले येऊन?
तिसरा दिवस आहे.
तिसरा. दूध किती भरते चालू?
दूध आठ आठ ते दहा अकरा भरत.
दहा अकरा एका टायमिंग. काय किंमत सांगता ह्याची?
किंमत ही एकदा
एक दहा. द्यायचं घ्यायचं का?
देऊ पंच्याण्णव.
बाजार कसा आहे आजचा?
बाजार चांगला आहे.
चांगला आहेत का बाजार? बरं, मोबाईल नंबर सांगा बरं. अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट.
नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट
गाव कोणतं?
जवळा.
जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापारी ना आपण? बरं, गाय दाताला शिल्लक वगैरे काय आहे का? जुळलेले गाय आहे. तर जातीला वगैरे चांगली गाय आहे, पाहू शकता. दहा लिटर दूध चालू. कुठं आहे? पहिला वस्त्र तुमच्याकडलंच आहे. किती गाय आणल्या तुम्ही आज?
गया
हो, काय किती विकल्या त्यात?
तीन एकले.
तीन विकलेत. बर, पाहू शकताय वासरू चांगला आहे, खाली ठेप्याला वगैरे. काय किंमत सांगता ह्याची?
तिची एक पस्तीस.
एक पस्तीस. द्यायचं घ्यायचं काय?
दे एक वीस पर्यंत.
एक वीस पर्यंत. बर, चालतंय, ठीक. दाताला कसं आहे? चार दात. चालतंय, ठीक. बांधा.
आज चमका.
काय आहे खाली? काय झालं?
पाडी.
पाठ झाले. तर ताजेच वेलेले पाहू शकता. काय किंमत सांगता ह्या गाईची?
किती? एकवीस.
एक लाख वीस हजार. किती पेले मागच्या वेताला?
तेवीस चोवीस लिटर पिळले.
तेवीस चोवीस. वेत किती ह्याचं?
दुसरं तुझी एकदा.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी ऐंशी शहाऐंशी पंचेचाळीस चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
त्र्याऐंशी ऐंशी शहाऐंशी पंचेचाळीस चौ चौऱ्याहत्तर. गाव कोणतं आपलं?
लक्ष्मी दैवत.
लक्ष्मण दहिवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर ठेप्याला वगैरे चांगले आहे, साडात अंतर वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार आहे ना आपला? पाहू शकता. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी आहे. दाताला कसं आहे कालवट?
चौसा.
चौसा आहे का? पहिला रोज आहे ना? तर पाहू शकता ठेप्याला वगैरे तुम्ही कसे. काय किंमत सांगता?
सत्तर.
सत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
हेच काय पाच कमी आलं तर.
म्हणजे पासष्ट पर्यंत. मग साठच्या आतनं पंचावन्नच्या आसपास नाही होणार का? होईल का? मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ चव्वेचाळीस बहात्तर पस्तीस.
नव्याण्णव साठ चव्वेचाळीस बहात्तर पस्तीस. गाव कोणतं?
खळवे.
खळवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे ना आपण? नाव काय आपलं? रोहित बडे. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय चांगले, कालवड चांगला आहे, ठेप्याला वगैरे. रात्री विली काय?
हो, रात्री
बर, दूध किती आहे आता हिचं? काय चिकावचं असं?
शिकावच आहे, पण वीस पाहिलं सगळं क्लिअर पडलं, क्लिअर.
झार वगैरे पडल्या पिला? किती पिले मागच्या हाताला?
वीस लिटर.
किंमत काय आता?
किंमत फिक्स ऐंशीला द्यायची.
फिक्स ऐंशी, त्याच्या कमी नाही?
काय होईल मागं पुढं.
थोडंफार अजून कमी जास्त होतील न. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस
अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर बत्तीस पंधरा.
बत्तीस पंधरा.
गाव कोणतं?
सातारा.
गाव सातारा, तालुका सातारा, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
चालतं, ठीक.
कोण? बर, दावा नाही का तुमची? व्यापार आहे ना तुमचा? चालतंय, ठीक आहे, ओके. तर पाहू शकताय पार्टी गाय. पार्ट्या गायसाठी कमेंट येतात, त्यांच्यासाठी हे गाय दाडाला वगैरे मोठे, फक्त खराब आहे गाय. चौदा लिटर दूध. काय किंमत सांग?
तिचे पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार. द्यायचे घ्यायचं काय?
बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार. काय त्याच्या आसपास होईल का काय?
नाही, पंचवीसला मागते.
नाही, चौदा पिऊन देणार का दूध? मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव
नव्याण्णव एकवीस झिरो आठ बासष्ट सतरा.
झिरो आठ बासष्ट सतरा.
गाव कोणतं?
खंडोबाचीवाडी,
खंडोबाची वाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोहोळ.
व्यापार ना आपला? व्यापार आहे. तर पाहू शकताय, बेचाळीस म्हणतायत, चौदा लिटर दूध पिऊन आहे या गाईचं. तर दुसरी गाय कव्हर करू. तर आणखी एक सूचना आहे मित्रांनो तुम्हाला की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकता पार्ट्या. दूध किती आहे चालूला?
दूध पाच पाच लिटर आहे.
पाच पाच लिटर. काय किंमत?
किंमत पस्तीस हजार सांगायला.
पस्तीस हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
याचं तीस हजारापर्यंत शेवट.
तीस पर्यंत. पाच पाच पिऊन देणार ना?
पिळून द्यायची घरी गेले.
काय किंमत सांगता? ते मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाचशे सत्याऐंशी सदुसष्ट पन्नास.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाचशे सत्याऐंशी सदुसष्ट पन्नास. गाव कोणता आहे?
वेळापूर.
वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहू शकता काय?
ए चालते का रे दुधाला?
पाहू शकता. वेळा किती दिवस टाइम?
तर अजून एक आठ दिवस टायमिंग आले.
आठ दिवस. किती पिले मागच्या वेळाला?
मागच्या वेताला मालक सांगितलं सतरा अठरा पिळले म्हणून.
सतरा अठरा. काय किंमत सांगताय?
किंमत त्याला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं घ्यायचं फायनल त्याला सत्तर पर्यंत आलं तर द्यायचं.
सत्तर. Mobile number?
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव पस्तीस
पंच्याण्णव पस्तीस सदोतीस सत्तर सत्तेचाळीस.
सदोतीस सत्तर सत्तेचाळीस.
गाव कोणतं?
आम्ही कर्नाटक पुढची.
कर्नाटक खुर्चीचे व्यापारी आहेत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.